सन 1919मध्ये रामानुजन यांचा आजार खूप वाढला. डॉक्टरांनी सांगितलं की गरम हवामानातच ते वाचू शकतात. अखेर 1919मध्ये ते भारतात परत आले. मात्र परत आल्यावरती त्यांची प्रकृती आणखी खालावली. त्यामुळे रामानुजन यांच्याकडे फार कमी वेळ वाचला होता. अखेर नियतीने डाव साधला होता. तरीही रामानुजन थांबायला तयार नव्हते. जीवनाच्या शेवटच्या आठवड्यांमध्येही त्यांनी गणिताची साथ सोडली नाही. आपल्याला लाभलेल्या असामान्य बुद्धिमत्तेचा वापर आपण या जगासाठी जितका करू शकतो तितका ते करत होते. त्यांनी हार्डी यांना अनेक पत्रे लिहिली. मॉक थिटा फंक्शन हे त्यांचे शेवटचे असामान्य काम. आजही संशोधक त्याचा सखोल अभ्यास करतात. 26 एप्रिल 1920, वय फक्त 32 वर्षे. चेन्नईजवळील गुंटूर येथे अल्पकाळातच या महान व्यक्तिमत्वाने शेवटचा श्वास घेतला. त्यांना माहिती होतं की आपल्याकडे फार कमी वेळ आहे. मात्र त्यांची गणिताची भूक इतकी होती की त्यांना वाटायचं की आपल्याला आयुष्यात खूप काही करायचं आहे, आपण खूप काही करू शकतो. त्यांना प्रत्येक दिवशी नवीन नवीन प्रमेय आठवत होते. त्याच्यामुळे ते थांबायला तयार नव्हते. मात्र मृत्यूपुढे हतबल व्हावं लागतं. इतक्या संघर्षानंतर मृत्यूलाही अशा महान व्यक्तिमत्वांना कवेत घेताना अश्रू अनावर होत असतील. रामानुजन यांना त्यांच्या आजारी परिस्थितीमध्ये त्यांचे सहकारी म्हणायचे की तू आराम का करत नाहीस, विश्रांती घे. तेव्हा ते त्यांना म्हणायचे की मला स्वप्नातही प्रमेय आणि समीकरणे दिसतात. रामानुजन यांच्या मृत्यूनंतर इंग्लंडमध्ये जे. एच. हार्डी आणि केम्ब्रिज गणित विभागाने रामानुजन यांना शतकाचा सर्वोत्कृष्ट गणिततज्ञ म्हणून गौरवले. त्यांच्या मृत्यूनंतर केवळ काही महिन्यातच अनेक पेपर्स प्रकाशित झाले.